पोदार इंटरनॅशनल स्कूल धुळे येथे वार्षिक स्नेहसंमेलन वसुधैव कुटुंबकम मोठ्या जल्लोषात संपन्न. धुळे शहरातील पोदार इंटरनॅशनल स्कूल येथे वसुधैव कुटुंबकम, एक विश्व एक परिवार हे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, नाटिका, गायन, वादन सादर करत उपस्थित मान्यवरांसह प्रेक्षकांची दाद मिळवली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे एज्युकेशन सोसायटीचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर सुषमा दाते, सन्माननीय अतिथी म्हणून माध्यमिक शिक्षण विभागाच्या उपशिक्षणाधिकारी प्रतिभा ठाकूर, पोद्दार विद्यालयाच्या विविध शाखांचे प्राचार्य, शिक्षक, पालक संघाचे सदस्य यांच्या उपस्थिती या ठिकाणी लाभली होती. तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे प्राचार्य भूषण उपासनी, उपप्राचार्य राखी अग्रवाल यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर या महोत्सवात पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून विविध कलाविष्कार, नृत्याविष्कार, अभिनय कौशल्य यांचे दर्शन घडवून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. आधुनिक युगात भारतीय संस्कृतीनं आपल्याला दिलेले मंत्र विश्वची माझे घर हा अनमोल संदेश या महोत्सवातून देण्यात आला. तर विविध देशातील संस्कृतीचे दर्शन घडविण्यात आले. हा उपक्रम उत्साहात पार पाडत प्रेक्षकांची मने जिंकून या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मने जिंकली. तर कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन विद्यालयाचे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी केले. तर कार्यक्रमासाठी प्राचार्य भूषण उपासनी, उपप्राचार्य राखी अग्रवाल, प्रशासकीय अधिकारी भाग्येश भोंगे व सहाय्यक प्रशासकीय अधिकारी देवेंद्र सिंग गिरासे, समन्वयक सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रमुख जितेंद्र पिंगडकर, किरण सौंदाने यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. तर विद्यालयाच्या शिक्षिका नायला शेख यांनी आभार प्रदर्शन केले. तर वार्षिक स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली.
And talent displayed by the students today. The performance we witness reflect not only creativity but also the dedication of your teachers and strong support parents. Isn't it? This is the hard work of parents and teachers, the whole team of the school. An annual function is not just a cultural program. It is a celebration of your hard work, Today I saw there are so many prizes given. More than hundred prizes are given here. Award two hundred, yes, more than two hundred uh, students got the awarded here. It's really a great honor for me to be a part of such a great institute, the Podar International School, which is a very multi-talented students and such a creative staff they have. Really, uh, I really uh, appreciate all the staff and the principal Upasni sir. One thing I noticed, uh, जेव्हा प्राइजेस दिली जात होती तेव्हा एक गोष्ट मला खूप आवडली. जेवढे पण विद्यार्थी येत होते स्टेजवर, उपासनी सरांना त्यांची नावं माहिती होती. Really give a round of applause for Upasni sir.
अ, नमस्कार, मैं भूषण उपासनी, प्रधानाचार्य पोदार इंटरनेशनल स्कूल। आज हमारे बच्चे चौदहवां उनका वार्षिक उत्सव मना रहे हैं। ये चौदहवां जो हमारा वार्षिक उत्सव है, इसका जो थीम है वो है वसुधैव कुटुंबकम, मतलब वन वर्ल्ड वन फैमिली, एक विश्व एक परिवार। इसके द्वारा हमारे बच्चे ये मैसेज देना चाहते हैं कि हम सभी एक हैं, क्योंकि हम सभी मानव हैं और मानवता ही हमारा धर्म होना चाहिए। कुल मिला के हमारे ग्यारह सौ बच्चे इस पूरे कार्यक्रम में हिस्सा ले रहे हैं और इसमें हम अपने बच्चों के क्रिएटिव थिंकिंग और उनकी जो भी प्रेजेंटेशन स्किल है उसको हम बढ़ावा देने के लिए हर साल इसी समय पे बच्चों को हम प्रोत्साहित करते हैं और हमारे बच्चे उसमें भाग लेके उनका कॉन्फिडेंस लेवल, उनकी लीडरशिप स्किल्स और उनकी प्रेजेंटेशन स्किल्स भी काफ़ी हद तक इसमें बढ़ती है।